खाली दाखव. तर तुम्ही पाहू शकता की कंपल्सरी मध्ये डाळ भाजी, भात, पोळी आणि अ, जलेबी सांगितली. तर जलेबी पहा किती मोठ्या प्रमाणात आहे. इथं सगळे सेवेकर करी राहतात, कोणी जसं महाराज म्हणून कोणीच काही असं नसते. आणि बाहेरच्या बाजूला तुम्ही पाहता तर स्वयंपाकाचा प्रोग्राम चालू आहे, बेसन आणि भाकर. तर हे तुम्ही प- पाहू शकता. आता थोड्या थोड्या वेळाआधी आरती झालेली आहे, आता हे सारामृत चालू ला- चालू झालेलं आहे. हे सगळी महिला मंडळी आहेत, बाहेर काही पुरुष आहेत. आता आपण अ, दोन तीन जणांची प्रतिक्रिया घेऊच. सॉरी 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 आहे. तर आपण आलो होतो स्वामी समर्थ महाराज यांच्या केंद्रामध्ये. आज इथं दिवसभराचे कार्यक्रम वेगवेगळ्या प्रकारे चालू आहेत. बाहेर पाहिलं तर जेवणाचा कार्यक्रम, अ, अ, बेसन आणि भाकर, आणि बाकी सेवेकरांनी बाकी प्रसाद जे बावन्न भोग म्हणतात, छप्पन भोग म्हणतात, असा प्रसाद सगळे आणलेले आहेत. तर आपल्यासोबत अ, जुळलेले आहेत रुपेश दादा ढिपे, अ, भाजपचे नेते आहेत आणि महाराजांचे सेवेकरी आहेत. तर दादा, आजचा सकाळपासूनचा नेमका प्रोग्राम कशा कशाबद्दलचा आहे ना, काय आहे हे पूर्ण?
सर्वप्रथम तर सर्व नगरवासियांना, सर्व नागरिकांना श्री स्वामी समर्थ. आज महाराजांची जयंती आहे. आज महाराजांचा श्री स्वामी समर्थ महाराजांचा वाढदिवस आहे आणि योगायोग असा की सातशे शहाऐंशीवा आज वाढदिवस आहे महाराजांचा आणि त्या अनुषंगानं मांडीआडीचा कार्यक्रम आपल्या या स्वामी समर्थ केंद्र सिव्हिल लाईन परतवाडा येथे होत असतो. आम्ही सर्व सेवेकरी मिळून इथे अ, सेवा देत असतो आणि त्या अनुषंगानं आज एक मांडीआडी म्हणजे डबा पार्टी असते. डाळ भाजी, भात, जलेबी आणि पोळी हे सर्व आमचे सेवेकरी भाविकगण सर्व एकत्रित करून सर्वांच्या घरचा नैवेद्य दाखवला जातो महाराजांना. आणि प्लस इथे आमचे अमोल दादा आहे, मनोज दादा आहे आणि सेवे सर्व सेवेकऱ्यांकडून गुरव दादा आहे, लोखंडे दादा आहेत, अ, किशोर आहे, सर्व सेवेकऱ्यांकडून एक बेसन आणि भाकरीचा सुद्धा प्रसाद इथे व्यवस्था त्याची केलेली आहे. आणि त्या अनुषंगानं आज दिवसभर इथे कार्यक्रम चालणार आहे. सायंकाळी महाआरती आहे. महाआरती नंतर पुन्हा प्रसादाचं शिऱ्याचं वाटप होणार आहे.
अ, एक आणखी सेवेकरी अमोलदादा धोटे आहेत. अमोलदादा, आजचा नेमका कार्यक्रम काय असते आणि कोणत्या प्रकारचा असते, तुम्ही काय?
आज अ, श्री स्वामी समर्थ. आज अ, स्वामी महाराजांची अ, जन्मदिवस आहे. तसं पाहायला तर महाराज कर्दळी वनात प्रकट झाले होते आणि आज त्यांना सातशे शहात्तरावा वाढदिवस असं म्हटलं जाते. आज सगळे भाविक भक्त लोक इथे येतात, सगळे डबा पार्टी करतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी सेवा जे रुजू करतात, स्वामी समर्थ सेवेचे सांगितले, गुरुमाऊलींची सेवा सांगितले, ते सेवा करतात. अ, सगळे जणांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री राम महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमहंस मोरे महाराज की जय. श्री स्वामी समर्थ माऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. श्री.
आता एक आजोबा बसले होते बाजूले, असं वाटलं त्याला पाहून की बराच अनुभव आहे. तर आता आजोबा, तुम्ही सांगा बरं महाराजांबद्दल काही, त्यांचा काय चमत्कार आहे, अं, काय काय प्रसाद भेटला आजपर्यंत तुम्हाला?
म्हणजे दर्शन दिलं महाराजांनी. काय भाव आणि भक्ती असो सर्वांगी, सदा खबर सांगी रात्र दिन. भक्ती बाजारात भेटत नाही, भक्ती भेटी देवाजवळ. त्रिगुणाचा सोळा भरम भजा चतुर्पती तिन्ही अवघ शून्यात गेले काही नाही आला ती. त्रिगुण सोळा आणि महाराजाच्या पायी लागा, हे त्याचं म्हणणं आहे. देव कोणाले माहीत नाही, देव कसा आहे. देव निर्गुण निराकार आहे, आकार नाही उकार नाही काही. हा देव स्वामी, स्वामी हा बारा बोटाच्या पुढे बोलला आहे. अक्कलकोट आहे हे एकवीस हजार सहाशे गाठीचे मणी आहे. आपले श्वास आहे एकवीस हजार सहाशे, त्याच्यातून उरला आहे तो बारा बोट स्वामी. त्याले म्हणतात स्वामी.